नोव्हेंबर 2024 टीम इंडिया न्यूझीलंडकडून टेस्ट सिरीज हारली. 12 वर्षांनी भारतानं घरच्या मैदानावर टेस्ट सिरीज गमावली, ते सुद्धा 3-0. सिरीजमधली एक टेस्ट मॅच सुद्धा टीम इंडियाला जिंकता आली नाही. जानेवारी 2025 जवळपास 10 वर्षांनी टीम इंडियानं बॉर्डर गावस्कर ट्रॉफी गमावली. मागच्या दोन्ही ऑस्ट्रेलिया टूर्समध्ये ऑस्ट्रेलियाला एक हाती नमवणाऱ्या टीम इंडियाला यावेळी मात्र पराभवाचा झटका सहन करावा लागला आणि टीम इंडियानं बॉर्डर गावस्कर ट्रॉफी आणि वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपच्या फायनलमधली जागा या दोन्ही गोष्टी गमावल्या. जर न्यूझीलंड विरुद्धची सिरीज 3-0 गमावली नसती तर ऑस्ट्रेलिया विरुद्ध पराभव होऊन सुद्धा टीम इंडियाचा फायनलचा चान्स कायम राहिला असता. आता मात्र सलग दोन सिरीज हारल्यानं टीम इंडिया बॅकफूटवर आहे आणि टार्गेटवर आहेत कॅप्टन रोहित शर्मा आणि Virat Kohli हे दोन सिनियर प्लेयर्स आणि हेड कोच Gautam Gambhir. ऑस्ट्रेलिया विरुद्धची सिरीज सुरू असतानाच कोहली आणि रोहितच्या रिटायरमेंटची चर्चा सुरू झाली होती, ज्यात आता कोच गंभीरच्या एक्झिटच्या चर्चेनं भर घातलीय. पण आधी न्यूझीलंड विरुद्धचा व्हाईट वॉश, मग ऑस्ट्रेलियात गमावलेली संधी आणि वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपची हुकलेली फायनल, या सगळ्या राड्यानंतर नेमकी एक्झिट कोण घेणार, एक्झिट घेण्याची आणि न घेण्याची कारणं काय असू शकतात, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. सगळ्यात पहिलं नाव येतं रोहित शर्माचं. रोहित या टेस्ट सिरीजमध्ये 5 पैकी 3 टेस्ट मॅचेस खेळला. त्यात 5 इनिंग्समध्ये मिळून त्याला फक्त 31 रन्स करता आले. त्यातही फक्त एकदाच रोहित 2 आकडी स्कोअर पर्यंत पोहोचला. मेलबर्न टेस्ट सुरू असताना सोशल मीडियावर टीम इंडियाचा एक सिनियर प्लेअर रिटायरमेंट घेऊ शकतो अशा चर्चा सुरू होत्या, तेव्हाही रोहित शर्माचंच नाव पुढे आलं. मग शेवटच्या टेस्टमध्ये भारताला कुठल्याही परिस्थितीत मॅच जिंकणं महत्वाचं असताना रोहित शर्मानं टेस्टमधून माघार घेतल्याची बातमी आली. त्याच्याऐवजी बुमरा कॅप्टन झाला. पण या सगळ्यात रोहितला टीममधून बाहेर बसवल्याची चर्चा झाली, कारण जिंकणं गरजेचं असताना कॅप्टनच बाहेर होता. मग रोहितनं यावर स्पष्टीकरण देताना आपण फॉर्ममध्ये नसल्यानं बाहेर राहिलो असं उत्तर दिलं, पण तेही फार पचनी पडणारं नव्हतं असं बोललं गेलं. रोहितनं स्वतः आपण रिटायरमेंट घेणार नसल्याचं सांगितलं असलं तरी रोहित पुन्हा टेस्ट टीम मध्ये दिसणार का याबद्दल शंका आहेच. आता शंका का आहे तर भारताची पुढची टेस्ट मॅच आहे जूनमध्ये, म्हणजे अजून 6 महिन्यांनी. आता तोवर रोहित शर्माला आपला फॉर्म पुन्हा मिळवावा लागेल, तेही वन डे क्रिकेटमध्ये. कारण Gautam Gambhir कोच असेल तर टेस्ट टीम मधले प्लेयर सिलेक्ट करताना रेड बॉल क्रिकेटमधल्या परफॉर्मन्सचा आधार घेऊन करणार, IPLचा आधार घेणार नाही. त्यामुळं रोहितला वन डे मध्ये पूर्ण ताकद लावून परफॉर्म करावं लागेल, नाहीतर डोमेस्टिक क्रिकेट खेळावं लागेल. तर कुठं फॉर्मच्या कोट्यावर तो पुन्हा टेस्ट टीम मध्ये येईल, नाहीतर पल दो पल का शायर ऐकायची तयारी ठेवावी लागेल. दुसऱ्या बाजूला जून 2025 मध्ये जी इंग्लंड विरुद्ध भारत टेस्ट सिरीज होईल ती असेल 2027च्या वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपसाठी. म्हणजेच पुढच्या 2 वर्षांचा विचार करून प्लेयर्सला संधी दिली जाणार. त्यामुळेच रोहित खेळणं अवघड होऊ शकतं. तरीही रोहितनं ज्या ठामपणे आपण रिटायर कधी होणार हे स्वतः ठरवणार आहोत असं सांगितलं आहे, ते पाहता विषय इतक्यात थांबणार नाही असं चित्र सध्या पाहायला मिळतंय. त्यात बुमरावर येणारा वर्कलोड पाहता रोहितला पर्याय कोण याचं उत्तर मिळत नाही तोवर रोहित जाणार नाही एवढं नक्की. हे झालं रोहितचं. आता पुढचा नंबर विराट कोहलीचा. स्पेसिफिक सांगायचं तर ऑफस्टंपच्या बाहेरच्या बॉलवर सातत्यानं आउट होणाऱ्या विराट कोहलीचा. कोहलीनं या सिरीजमध्ये पहिल्याच मॅचला सेंचुरी केली. कोहली फॉर्ममध्ये येणं ही ऑस्ट्रेलियासाठी सगळ्यात मोठी धोक्याची घंटा होती, कारण कोहली बॅटिंगमध्ये चालला की ऑस्ट्रेलियन बॉलर्स, प्लेयर्स आणि मैदानावर येणारे चाहते अशी एक बाजूच सायलेंट होते. पण ती सेंचुरी सोडली तर बाकीच्या 8 इनिंग्समध्ये मिळून कोहलीनं फक्त 90 रन्स केलेत. या सिरीजमध्ये त्याचा ॲव्हरेज फक्त 23 आहे. कोहली फक्त हीच सिरीज गणला आहे असंही नाही, तर याआधी न्यूझीलंड विरुद्ध झालेल्या टेस्ट सिरीजमध्येही कोहलीचा फ्लॉप शोच पाहायला मिळाला होता. टीम इंडियाला मागच्या दोन्ही टेस्ट सिरीजमध्ये पहिल्या इनिंगमध्ये स्ट्रॉंग पोझिशन राखता आली नाही. याचं कारण म्हणून अनेकदा कोहलीकडेच बोट गेलं, कारण कोहलीनं टिचून उभा राहिला आणि ना त्यानं खोऱ्यानं रन्स केले. रोहित शर्मा कॅप्टन असताना सुद्धा गंभीरनं त्याला टीमच्या बाहेर ठेवलं किंवा रोहित स्वतःहून बाहेर थांबला. साहजिकच या गोष्टीचं प्रेशर आउट ऑफ फॉर्म असणाऱ्या विराट कोहलीवर सुद्धा बिल्ड होणार. परफॉर्मन्स चांगला नाही म्हणून मॅनेजमेंटनं बाहेर ठेवायचं की आपण स्वतःच बाजूला जायचं, हा प्रश्न सध्या कोहलीच्या पुढे आहे. त्याचा फॉर्म आउट होण्याची पद्धत आणि नंबर 4ला कोहली फिक्स असल्यानं इतर यंगस्टर्सची हुकत असलेली संधी यामुळे टीम मधून जाणाऱ्यांमध्ये कोहलीचा नंबर लागणार का हा प्रश्न आहेच. पण एक मुद्दा कोहलीच्या बाबतीत विसरून चालत नाही, तो म्हणजे कोहलीचं स्टारडम. भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया सिरीज सुरू होण्याआधी ऑस्ट्रेलियानं सगळ्या मॅचेसची जाहिरात केली ती विराट कोहलीचा चेहरा वापरून. जूनमध्ये सुरू होणाऱ्या भारत विरुद्ध इंग्लंड सिरीजची तिकीट इंग्लिश क्रिकेट बोर्ड विकतंय विराट कोहलीचा चेहरा वापरून. साहजिकच कोहलीची एक्झिट ही क्रिकेटच्या बिझनेसवर परिणाम करणारी गोष्ट आहे. त्यामुळं कोहलीच्या एक्झिटचं टायमिंग हे फॉर्मचा नाही तर मार्केटचा अंदाज घेऊन ठरणार एवढं नक्की. रोहितचं जाणं अवघड, कोहलीचं जाणं अवघड, मग रडारवर आहे कोण? तर टीम इंडियाचा head coach Gautam Gambhir. Gambhir head coach झाला आणि त्याला तो जे मागेल ते मिळत गेलं. म्हणजे जो सपोर्ट स्टाफ गंभीरला हवा होता त्याच्यात कुठलीही आडकाठी आणली गेली नाही. वेगळ्या फॉर्मॅटमध्ये वेगळे कॅप्टन ही गोष्ट सुद्धा अगदी स्मूथली झाली. Gambhir कोच नसताना त्यानं त्या त्या वेळच्या टीमची, कोचेसची काढलेली मापं, त्यानं कोलकाता नाईट रायडर्सला मिळवून दिलेलं यश यामुळे तो टीम इंडियाचा हेड कोच म्हणून काहीतरी चमत्कारिक करेल अशी चर्चा होती. पण प्रत्यक्षात तसं घडलं नाही.
त्याच्या कारकिर्दीच्या सुरुवातीच्या महिन्यांमध्येच टीम इंडियानं भारतात टेस्ट सिरीज हारली, एकही वन डे मॅच जिंकली नाही, सलग 2 टेस्ट सिरीजमध्ये पराभवाचं तोंड पाहिलं. या सगळ्याचं खापर अर्थातच गंभीरवर फुटलं. हेड कोच म्हणून गंभीरनं अग्रेसिव्ह निर्णय घेणं अपेक्षित होतं, पण गंभीरनं ते घेतले नाहीत. त्याचं अग्रेशन दिसून आलं ते फक्त पत्रकार परिषदेमध्ये. ऑस्ट्रेलिया विरुद्धही गंभीरनं टीम सिलेक्शनमध्ये फारसे बदल केले नाहीत. जडेजाला संधी मिळत राहिल्या, सिराजला संधी मिळत राहिल्या, बॉलिंग आणि फिल्डिंगचे प्लॅन एक सुरेच होते. साहजिकच गंभीरला ऑस्ट्रेलियाचं कोडं सोडवता आलंच नाही. रोहित शर्माला सिडनी टेस्ट खेळून रिटायर व्हायचं होतं, पण गंभीरनं त्याला नकार दिला अशा बातम्या माध्यमांमध्ये आल्या होत्या. यात तथ्य असलं तर गंभीरनं मुंबई लॉबीच्या विरोधात जायची डेअरिंग दाखवली आहे. आता बीसीसीआयच्या मॅनेजमेंटमध्येही काही बदल अपेक्षित आहेत, त्यामुळं गंभीरच्या भविष्याचं काय होणार हे सुद्धा ठरणार आहे. अर्थात गोष्टी भावनिक न होता कॉन्ट्रॅक्टवर होतात, त्यामुळं गंभीर सुद्धा सेफ होऊ शकतो यात शक्यता जास्त आहेत. कोहली आणि रोहितच्या भविष्याबद्दल जेव्हा गंभीरला प्रश्न विचारण्यात आला तेव्हा तो त्यांचा वैयक्तिक निर्णय असेल असं गंभीरनं उत्तर दिलं. पण ज्या प्लेयर्सला टेस्ट क्रिकेट खेळायचं आहे त्यांनी डोमेस्टिक क्रिकेट सुद्धा खेळलं पाहिजे हा मेसेज द्यायला गंभीर विसरला नाही. त्यामुळं रोहित आणि कोहली रणजी ट्रॉफी खेळताना दिसणार की गंभीरच पुन्हा कॉमेंट्री बॉक्समध्ये येणार, यावर टीम इंडियाचं भविष्य अवलंबून असेल. या तिघांच्या करिअरबद्दल तुम्हाला काय वाटतं? तिघांपैकी कोण जाईल की कोणीच जाणार नाही? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.